नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लामसोंगे परीवार परीचय मेळावा मंगरुळ येथे 17 आणि 18 जानेवारीला संपन्न. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर dr.Atullamsongekकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. KANAK KHUSHI NEWS channel देश विदेशातील राजकीय, त्याचप्रमाणे स्थानिक राजकीय, शैक्षणिक, सामाजिक बातम्या नियमित बघण्यासाठी KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. या परिचय मेळाव्याचे उद्घाटन पद्माकर लामसोंगे चिखलधोकडा तर प्रदीप लामसोंगे विशेष तज्ज्ञ पंचायत समिती कारंजा, बंडू रंदे यांच्या हस्ते झाले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष भूषण नीरज लामसोंगे, VRO engineers, Anandbhau Lamsonge, Manappa engineer यांच्या अध्यक्षतेखाली हा परिचय मेळावा घेण्यात आला. यावेळी कार्तिक लामसोंगे, सेवानिवृत्त शिक्षक मंगरुळ यांचा सर्व लामसोंगे परिवारातर्फे, मित्रमंडळीतर्फे, ब्रदर्सतर्फे सत्कार करण्यात आला.
पहिले टाकायला पाहिजे होतं ना, नंतर मग तुला लावायला पाहिजे होता. टाकायला पाहिजे होतं. आनंद भाऊ.
सर्व लामसोंगे ब्रदर्सच्या संकल्पनेवरून हा वार्षिक कार्यक्रम 2 दिवसाचा परिचय मेळावा घेण्यात येतो. यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये राहणारे आणि कोणी नोकरीसाठी गेलेले लामसोंगे परिवारातील कौटुंबिक भाऊ बहीण सर्व या 2 दिवशी एकत्र येत असतात.
सर्व लामसोंगे परिवार आपला परिचय देत असतात. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून वसू लामसोंगे, धर्मपाल लामसोंगे, अविनाश लामसोंगे, रमेश लामसोंगे, शैलेंद्र लामसोंगे, राहुल लामसोंगे, चंद्रकुमार लामसोंगे, अंबादास लामसोंगे, काशीनाथ लामसोंगे, विजय लामसोंगे, अजय लामसोंगे, संगपाल लामसोंगे, अनिरुद्ध लामसोंगे, प्रमोद लामसोंगे आणि इंजिनियर अंकित लामसोंगे प्रमुख अतिथी म्हणून यावेळेला या परिचय मेळाव्याला लाभलेले होते. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.